हे टाटा टाटा. हा मी जत्रेला जाऊन येतो बरं का. टाटा. चला तर अशा प्रकारे आपल्या भिंगरीला टाटा करून आपण आलेलो आहोत वडगावच्या स्टँडवरती. पाहुणचार हॉटेलसमोर आपण इथं गाडी लावलेली आहे. आज काही कारणास्तव हॉटेल बंद आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तुमचे दोस्त हा प्रशांत, आणि हा ओम.
काय मस्त. हा प्रवीण
<laughs> आणि तुम्ही पाहता तुमच्या आवडीचा चॅनल तर आज आहे वडगावची यात्रा.
MH 16 PLUS.
या यात्रेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे गाडी कसे ओढले जातात. तर चला
निघूया. तर हा आहे शेवटचा गाडा आणि झालेली गर्दी. निघलो बा. अरे अरे अरे, किती गाड्या आहेत आज? 1 2.
12.
हे होता का? हा, हे चाकाचं डिझाईन काल टाकलेल्या शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला आठवू शकतं. हेच होता मला वाटतं. हा होता का नव्हता? हा पण होता. हे पण चाक काल अण्णा बिल्डिंग करत होता होता तिथं. आणि हा एक नंबरचा मानाचा गाडा ज्याच्यावरती इथं नगारा बसवणार आहेत ना. शिकल का?
तर मित्रांनो, आज 1 मे. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज घुगल वडगाव तालुका श्रीगोंदा या ठिकाणची आज भैरवनाथाची यात्रा आहे. त्या यात्रेला आपण आज आलो आहेत. तर या ठिकाणचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे जे की देवाचे गाडे आहेत ते ओढले जातील. तर आत्ता वाजले 6. तर परंपरेनुसार एकदा देवाची फेरी होते. देवा गाड्यांचं दर्शन घेऊन मारुती मंदिराकडे जातात. तिथे बजरंगबलीकडून ते गाडी ओढण्यासाठी ताकद मागतात. त्या ठिकाणी परत देवाला तयार केलं जातं, दावे जे वगैरे बांधून गाडी ओढण्यासाठी. तर आता ती तयारी मारुती मंदिरामध्ये चालू आहे. काही वेळात देव पालखी ते
अब्दागिरी
अब्दागिरी छत्री वगैरे हे हा पूर्ण सगळा संच या ठिकाणी येईल. देवाला गाड्यांसोबत झोपलं जाईल आणि भैरवनाथाचे चांग भले असं म्हणताच हा गाडी ओढायचा कार्यक्रम सुरू होईल. थोड्याच वेळात चालू होतोय, सो कीप इन टच.
हा टाकला होता, टाकला होता. शेंडे घे, शेंडे नारळाचे.
अरे का सगळ्यांना कोण करते?
शेंडे घे ना, दोन शेंडे. उपसायचं नाही, उपसा. सर सर मग
अरे लय झालं ती. अरे कर ना त्याचं दोन ते.
कागद चेतो, कागद. हा कागद टाका.
कापूर डाळाला पाहिजे फक्त असं करा.
कागद पेटला की कापूर
नंतर टाका हातात.
कागद पेटवा बाळू तुम्ही.
सोला सोला जरा सोला.
बाळू
दोन चार दिवस गाड्या टाकते.
उजी उजी घेऊन फिरवा, उजी घेऊन फिरवा, उजी घेऊन फिरवा. पुढे पुढे घ्या, थोडं पुढे घ्या, देवाला देवाला पुढे घ्या.
लिंबू पडू नाही दे.
खायला डोक्यात ना आणून नीट द्या. हा, आपल्याला पण भेटली, आता खाऊया.
अरे नाही निघत खरंच.
चांगली झाली तुमच्या गावची यात्रा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने घुगल वडगावच्या गाड्या ओढायची यात्रा पार पडलेली आहे. गाडी मंदिरापर्यंत पोहोचलेली आहे. मंदिरावरून रेवड्यांचा वर्षाव झालेला आहे. यात्रेची सांगता झालेली आहे. तर मगाशी इथं बसल्या बसल्या एका काकांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. तर सध्याचे जे आढळगावचे वाघोबा आहेत घोलप, त्यांचे आजोबा त्यांनी ह्या काकांना सांगितलेली जी स्टोरी होती ती ते काका सांगत होते बसल्या बसल्या. तर त्यांच्या सांगण्यानुसार इंग्रजांच्या काळामध्ये त्या घोलप आजोबांची आधीची पिढी, तर आढळगावचे जे वाघोबा आहेत ते काही कारणास्तव पारनेरच्या तुरुंगामध्ये होते, इंग्रजांच्या तुरुंगात. परंतु जेव्हा आढळगावची यात्रा आली त्या दिवशी त्यांच्या तुरुंगाला असलेले कुलूप ऑटोमॅटिक गळून पडत होतं. असं भरपूर झालं, ते कुलूप लावायचे, कुलूप गळून पडायचं. साधारण एक 12 वाजेपर्यंत हा खेळ चालला, पण 12 नंतर कुलूपही राहीना आणि दरवाजा देखील तुटून पडला. तेव्हा त्या वाघोबांनी सांगितलं की आज मला कुठल्याही परिस्थितीत जाऊ द्या, मला यात्रेला गेलंच पाहिजे. असं सांगून ते त्यांनी इंग्रजांनी तिथून त्यांची सुटका केली. तर पारनेरपासून ते वाघोबा धावत तर इंग्रज घोड्यावरती अशा पद्धतीने ते आढळगावला आले. आढळगावला आले, ते गाड्यांना वेढा मारला आणि त्यांना गाड्याला झुपलं गेलं. तर पूर्वीच्या काळामध्ये अशी पद्धत होती, दोन हुक माणसाच्या शरीरामध्ये गुंतवले जायचे. परंतु ते इंग्रजांनी ते बघितल्यानंतर त्यांनी पुढच्या वर्षी आढळगावमध्ये त्यांनी एक साखळदंड दिला आणि त्यांनी सांगितलं की हे शरीराला इजा करू नका, यामुळे माणसाचा जीव जाऊ शकतो, तुम्ही ह्या साखळदंडाला ते वापरा. त्यामुळे तेव्हापासून इंग्रजांच्या काळामध्ये ही परंपरा बदलली गेली आणि शरीरात गुंतवले जाणारे हुक आता साखळदंड ते त्या ठिकाणी वापरले जाऊ लागले. हा एक मुद्दा त्यांनी सांगितला. दुसरा मुद्दा असा की घुगल वडगावची यात्रा देखील खूप जुनी आहे. 72च्या दुष्काळाचा जो पिरियड होता, 72च्या सालामध्ये या ठिकाणी जो वाघोबा होता घुगल वडगावचा, तर तो गावातल्या यात्रा कमिटीला बदलावासा वाटला म्हणून त्यांनी दुसरा वाघोबा त्या ठिकाणी तयार केला. परंतु जसा जसा नवीन वाघोबा गाडीला झुपला गेला तसा गाडी पुढे जायच्याऐवजी मागच्या दिशेने म्हणजे उलटे धावू लागले. तर मग त्या ठिकाणी आढळगावचे ते घोलप वाघोबा त्यांनी स्वतः ते गाडी मंदिरापर्यंत पोहोचवले आणि तो वाघोबा बदली केला. तर असे एक दोन कथा आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळाल्या. असो, आपली यात्रा पूर्णपणे पार पडलेली आहे. आता बरोबर 7 वाजलेले आहेत आणि आता आपण देऊळगावच्या दिशेने निघूयात. तर
तर मित्रांनो, ते इंग्रज सरकार होतं आणि आजचं भारत सरकार आहे. असो, कोणाची काळजी कोणाला, त्याबद्दल काळजी करायचं कारण नाही. तर आजचा हा घुगल वडगावचा गाड्या वडण्याचा आणि यात्रेचा व्हिडिओ इथंच संपला असं मी ओमदादाच्या साक्षीने जाहीर करतो.
तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
आणि आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.